नमस्कार शेतकरी बांधवांनो, कसे आहात? आज जाणून घेणार आहोत मार्केटची अपडेट, काय बाजारभाव निघत आहे. दररोजच्या तुलनेत आज आवक बरी आहे, मार्केट पण चांगले आहे. तर जाणून घेऊया आजचे बाजारभाव. नक्कीच आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ह्या चॅनलची लिंक, व्हिडिओ पाठवा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघूया आपण आजचे मार्केट निलाव.
बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पैसष्ट सहा चौसष्ट आठ सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी नव्वद एक्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव पंच्याऐंशी दस वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी पंचवीस नव्वद छत्तीसशे रुपये एक दोन छत्तीसशे दोन रुपये छत्तीस दोन बोला भाऊ छत्तीसशे दोन रुपये तीन संपले बारा साडे बस बारा बस बारा रुपये तेरा चौदा बस पंधरा झालं की दोन बस सोळा सतरा बस वीस एकवीस बस पंचवीस सव्वीस पस्तीस एकतीस बस पंचवीस छत्तीस बस चाळीस बोलून भाऊ बस चाळीस रुपये पस्तीसशे रुपये एक रुपये बस अकरा बारा बस पंचवीस छब्बीस पस्तीस एकतीस बस चाळीस पस्तीस चाळीस रुपये केचा बस पन्नास एकावन्न बस बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ बस साठ एकसष्ट बस एकसष्ट रुपये रुपये मला साडे पाचशे पस्तीस रुपये पन्नास साठ एकसष्ट बस बारा त्रेसष्ट चौसष्ट पैसष्ट पैसे पैसष्ट रुपये पे अठ्ठावन्न एकोणीसशे साठ रुपये एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पाच सहासष्ट चौसष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर चौसष्ट पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी पस्तीस पस्तीस रुपये पस्तीस एक रुपये पस्तीस वीस एकवीस पस्तीस एकतीस पस्तीस एक्केचाळीस पैसे घे रुपयेच्या त्रेचा चौरेचा पंचेचा शेचा सत्तेचा अठ्ठेचा पैसे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास पैसे एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ रुपये पैसे एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पैसष्ट सहासष्ट चौसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर पैसे एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर पैसे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी पैसे एकोणऐंशी रुपये पे या चौ चौतीसशे रुपये चौतीसशे एक रुपये दोन धनी चौतीस पन्नास एकावन्न पस्तीसशे दोन धनी पस्तीस एक रुपये दोन तीन चार पाच छे सात पस्तीस सात रुपये आठ नऊ दस ग्यारा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस पस्तीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस छब्बीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस पस्तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चौतीस पस्तीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस पस्तीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास पन्नास एकावन्न पस्तीस बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ रुपये बस एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पैसष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट सत्तर बस एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्तर अठ्ठ्याहत्तर पुन्हा ऐंशी बस एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी ऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद बस एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव छत्तीसशे एक दोन तीन चार पाच छे सात छे अकरा बारा छे छे बारा रुपये तीन मामा.
चाळीस.
यांचा माल रे भेट रे
वासरे वासरे बालकसाठी दोन धनी पस्तीस एक रुपये दोन धनी पचक्कन बावन्न पस्तीस त्रेपन्न चौपन्न पचपन्न शहात्तर ऐंशी नव्वद एक्क्याण्णव बरोबर भाऊ छत्तीस छत्तीसशे रुपये एक रुपये छत्तीसशे एक रुपये दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस छत्तीसशे दस रुपये ग्यारा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणवीस छत्तीसशे वीस एकवीस छत्तीसशे चौतीस अडतीस एकोणचाळीस सत्तेचाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस पन्नास सत्तेचाळीस एकावन्न सत्तेचाळीस बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न पंचावन्न छप्पन छत्तीस साठ छत्तीस साठ रुपये पी पी
डायरेक्ट पस्तीसशे एक्कावन्न त्रेपन्न पंच्याहत्तर ऐंशी एक्क्या एक चार
काल गुप्ताजीला एक नग घेतला.
जागीच स्थळ जागीच स्थळ
बस बस राहू दे. ए शोभा पुकार ना आता रे, उकरले ना आता, उकरलं. हा पस्तीस पन्नास कर मामा,
बालकसाठी याला पैसे पैसे दोन धणे पैसे एक दोन धणे पैसे पन्नास दोन धणे एकावन्न दोन तीन धणे पैसे पंच्याहत्तर पैसे शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर पैसे एकोणऐंशी ऐंशी पैसे एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद पैसे एकोणनव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव छत्तीसशे रुपये छत्तीसशे एक रुपये दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणवीस वीस छत्तीसशे वीस रुपये एकवीस बावीस तेवीस छत्तीसशे तेवीस रुपये मामो छत्तीसशे छत्तीसशे रुपये छत्तीस अकरा बारा तेरा पंधरा सोळा अठरा छत्तीस वीस एकवीस तीस चाळीस एकेचाळीस पन्नास एकावन्न साठ सत्तर छत्तीसशे सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर छत्तीस पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी सदोतीस सदोतीसशे रुपये सदोतीसशे रुपये मामो या सदोतीसशे दोन धणे एक
पन्नास ना
चौतीसशे अकरा कर तेरा सोळा एकवीस एकतीस एक्के एक्का एकसष्ट एक्का एक्क्या.
सदोतीसशे अकरा बारा तेरा पंधरा सोळा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद सदोतीसशे नव्वद सदोतीसशे नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव अडतीसशे एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारा बारा अडो तेरा चौदा अडो चौदा रुपये बे बे
माल आहे लेकिन.
एक दोन धने बाराशे दोन दोन धने बारा तीन दोन तीन धने बारा चार बारा पाच बारा छे बारा सात बाराशे आठ बाराशे आठ बाराशे आठ रुपये नऊ दस ग्यारा बारा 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 तेरा बारा चौदा बारा पंधरा बारा सोळा सतरा बाराशे सतरा रुपये.
करा डायरेक्ट तेहतीसशे पन्नास करा.
या तेहतीस पण तेहतीस पन्नास एकावन्न या चौतीसशे रुपये चौतीसशे रुपये एक रुपये चौतीसशे एक रुपये दोन तीन चौतीस अकरा चौतीस बारा चौतीस वीस चौतीस तीस चौशे तीस एकतीस दोन धणे चौतीस चाळीस एकेचाळीस दोन धणे चौतीस पन्नास एकावन्न दोन धणे चौशे एकावन्न रुपये बावन्न त्रेपन्न चौतीस साठ चौशे साठ रुपये चौतीस साठ एकसष्ट चौशे एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट चौतीस पैसष्ट सहासष्ट चौसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर चौतीस एकाहत्तर चौतीस बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस एकोणऐंशी ऐंशी चौतीस एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी चौशे चौऱ्याऐंशी दोन्ही सोडा सोडी.
चौतीसशे तीस चाळीस पचास बावन्न साठ देऊन टाका. चालेल वर पंचवीस कसं काय आले बाराशे.
हा याने दाबा दाबा आली वरती
कसं काय झालं?
ते बरोबर सोडा सोडी पण फोटो करतो तुम्ही ते दोन धणे याला पैसे पैसे रुपये एक रुपये दोन धणे याला पैसे अकरा बारा पैसे तेरा चौदा पैसे पंधरा सोळा पैसे सतरा अठरा पैसे एकोणावीस वीस पैसे एकवीस पस्तीसशे एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस छब्बीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस पस्तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चौतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस पस्तीस चाळीस झालो एक्केचा बेचा त्रेचा चौरेचा पस्तीस चौरेचा पंचायचा शेचा पस्तीस सत्तेचा अठ्ठेचा एकोणपन्नास पस्तीस एक पस्तीस एकोणपन्नास झाले पन्नास पस्तीस एकावन्न पस्तीस बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ पस्तीस साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट चौसष्ट पस्तीस अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी पस्तीस ऐंशी एक्क्याऐंशी
तुम्ही तुम्ही सवय लावली ती, तुम्ही तुम्ही सवय लावली ती. आता त्यांना जे बोलले ना ती सवय तुम्ही लावली.
मी कोणाला नाही सांगत माझ्या भेटत जायला, माझ्या विटामिन
पस्तीस ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी पस्तीस सत्याऐंशी झाले भाऊ अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद पस्तीस एक्क्याण्णव या छत्तीस छत्तीसशे रुपये छत्तीसशे एक छत्तीस दोन छत्तीस तीन छत्तीस चार छत्तीसशे पाच छत्तीस छे छत्तीस सात छत्तीस आठ छत्तीस नऊ दस छत्तीस ग्यारा छत्तीस बारा तेरा छत्तीस पंधरा सोळा सतरा अठरा छत्तीस अठरा रुपये एकोणावीस छत्तीस वीस एकवीस छत्तीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस छत्तीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस छत्तीस एकतीस छत्तीस एकतीस रुपये वीस वीस.
ते चालेल.
मित्रांनो, ही होती कांद्याची आजची अपडेट. आज दिनांक आहे दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस. सरासरी मार्केट आज अडतीसशे प्लस निघालेला आहे. नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब करा आणि असाच व्हिडिओ आपला शेतकरी बांधवांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.